नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर एक ब्रेकिंग न्यूज आहे बघा. ग्राहकांनो, आता वीज बिलाची काळजी मिटली, महावितरणने ग्राहकांना दिल्या 3 सवलती. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता महावितरणने ग्राहकांना दिलेल्या या 3 सवलती कोणकोणत्या आहेत ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा. ग्राहकांनो, आता वीज बिलाची काळजी मिटली, महावितरणने ग्राहकांना दिल्या 3 सवलती. बघा, Mahavitaran update काय आहे. एक अत्यंत महत्त्वाची बातमी या ठिकाणी समोर येत आहे, जी राज्यातील नागरिकांसाठी फारच या ठिकाणी उपयुक्त ठरणार आहे. राज्यात अनेक ठिकाणी वीज जोडणीची समस्या आणि त्यांची बिले भरण्याच्या अलग अलग तारखांमुळे महावितरणने विविध शासकीय विभाग आणि खासगी कंपन्यांना एकाच ठिकाणाहून सर्व कनेक्शनची बिले ऑनलाईन भरण्याची सुविधा या ठिकाणी निर्माण करून दिली आहे. बघा, बिल वेळेवर भरल्यास त्यांना 1% सूट ग्राहकांना मिळेल. वीज बिलिंग आणि माहिती तंत्रज्ञान विभागाद्वारे महावितरणचे अध्यक्ष आणि व्यवस्थापकीय संचालक लोकेश चंद्र यांच्या नेतृत्वाखाली संयुक्तपणे ग्राहकांसाठी ही सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. बघा, ग्रामविकास, पाणी पुरवठा, राज्यातील विविध शासकीय विभाग जसे की पोलीस आणि मोठ्या खाजगी कंपन्यांना विजेच्या काही समस्या भेडसावत आहेत. कारण राज्यातील विविध कार्यालयांची वीज जोडणी ही वेगवेगळी आहे आणि बिले भरण्यासाठी वेगवेगळी मुदत असल्याने आर्थिक तरतूद असताना सुद्धा त्यांना वेळेवर वीज बिल भरता येत नाही. याउलट त्यांना दंड आणि व्याज भरावे लागते आणि काही वेळा तर हे बिल न भरले गेल्याने कनेक्शनसुद्धा या ठिकाणी तोडले जाते. बघा, ही परिस्थिती सुधारण्यासाठी नवीन महावितरण सुविधेमध्ये एखाद्या ग्राहकाने नोंदणी केल्यानंतर संबंधित सरकारी एजन्सी किंवा कंपनीला या ऑनलाईन नोंदणीनंतर वीज जोडणी बिले आणि त्यांची अंतिम मुदत याविषयीची सगळी माहिती ही त्याच्या मुख्यालयातच मिळेल. यासोबतच माहिती तंत्रज्ञानाचा वापर करून वेळेवर भरलेल्या प्रत्येक बिलावर 1% सवलत त्या ठिकाणी दिली जाईल. यासोबतच डायरेक्ट कॅशऐवजी इलेक्ट्रॉनिक बिले भरल्यामुळे प्रत्येक बिलावर 10 रुपयाची सूट दिली जाईल आणि डिजिटल पेमेंटसाठी जास्तीत जास्त 500 रुपयाची सूट दिली जाईल. या सुविधेसाठी तुम्ही महावितरणाच्या वेबसाईटवर ऑनलाईन नोंदणी करू शकता. अधिक माहितीसाठी जवळच्या महावितरण कार्यालयाशी संपर्क साधण्याची शिफारस केली जात आहे.
बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी ही Mahavitaran update म्हणजे ग्राहकांसाठी आता वीज बिलाची काळजी मिटली व महावितरणाने ग्राहकांना दिलेल्या या तीन सवलती कोणकोणत्या आहेत ते संपूर्णपणे व सविस्तरपणे आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमचे अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला म्हणजेच आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.